मला कमेंट करत होते, सर हाईट वाढवण्यासाठी काहीतरी सांगा किंवा हाईट कोणत्या औषधानं वाढते, हे औषधानं वाढते का, डॉक्टर PU हाईटचं औषध घेतल्यावर हाईट वाढते का? तर ते स्वतः मी यूज केलेलं आहे. डॉक्टर PU हाईटचं औषध मी स्वतः यूज केलेलं आहे आणि मग त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे. पेड प्रमोशन अजिबात नाहीये. तर तुम्ही बघू शकता, मी जवळपास एक महिना ते औषध यूज केलं आणि त्यामध्ये मला 1 सेंटीमीटरचा फरक जाणवत आहे. आणि त्याचबरोबर मला पण असं वाटायचं की हाईट ही जेनेटिक असते, हाईट ही जेनेटिकच असते, पण त्यामध्ये 1 सेंटीमीटरचा किंवा अर्धा सेंटीमीटरचा फरक जाणवू शकत नाही असं मला वाटायचं. पण मी जे हे औषध घेतलं त्यामध्ये मला 1 सेंटीमीटरचा फरक जाणवत आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुमच्या जबाबदारीवर तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही जाऊन तिथं चेक करा की नेमकं औषध कशाचं आहे, काय आहे. औषध हे आयुर्वेदिक आहे. तुम्ही जाऊन चेक करा, तिथं तुम्हाला त्यांची माहिती घ्या आणि मगच ते औषध घ्या. मला चांगला रिझल्ट मिळाला आहे. त्याचबरोबर हे वर्कआउट करत असताना मी कोणकोणत्या एक्सरसाइज केल्या ज्याने मला 1 सेंटीमीटरची हाईटमध्ये ग्रोथ दिसली, तर त्या एक्सरसाइज मी पुढील प्रमाणे तुम्हाला दाखवत आहे. त्या एक्सरसाइज तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज एक एक मिनिट परफॉर्मन्स करा. त्याचबरोबर तुम्ही डाएट चांगला करा. डाएटमध्ये तुम्ही चांगलं फ्रुट्स घ्या. त्याचबरोबर नॉनव्हेज वगैरे खात असाल तर कॅल्शियमची तुमची पूर्तता होईल असं तुम्ही डाएट घ्या. प्रोटीनची पूर्तता होईल असा डाएट घ्या. वॉटर इंटेक चांगला करा, दूध प्या. आणि आता पुढील एक्सरसाइज, तुम्ही प्रत्येक एक्सरसाइज ही तुम्हाला एक एक मिनिट फॉलो करायचे. पहिल्यांदा तुम्ही नवीन असाल त्यामुळे तुम्हाला जेवढं जमतंय तेवढं तुम्ही ट्राय करा. जसं जसं तुमचा स्टॅमिना वाढेल तसं तसं वर्कआउट वाढवत जा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही स्किपिंग करा. स्किपिंग म्हणजे तुम्ही दोरड्या मारा, कमीत कमी 400-500 तुम्ही दरोड्या मारा. त्यानंतर हा वर्कआउट सुरुवात करा. पहिल्यांदा तुम्ही चेंज.
एक्सरसाइज तुमच्या वर्कआउटमध्ये तुम्ही ऍड करा, नक्कीच तुमच्या हाईटमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. या एक्सरसाइजचा मला फायदा झालाय, तुम्हाला पण फायदा होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर ज्या कोणाला मित्राची हाईट कमी आहे त्याला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा. अशाच व्हिडिओसाठी किंवा तुम्हाला कोणती व्हिडिओ अजून पाहिजे त्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवतो, ते कमेंटमध्ये सांगा.